कचरा वाहतूक श्रमिक संघाच्या वतीने आपल्या विविध मागण्यासाठी मुंबईतील आझाद मैदानावरती आंदोलन करण्यात येत आहे. याच संदर्भात आंदोलनकर्त्यांशी आम्ही संवाद साधलेला आहे. काय त्यांच्या प्रमुख मागण्या आहेत हे आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे.
मी बांद्रा एच ईस्टमधून गौतम मनोहर कांबळे बोलतो आहे. मी 580चा सफाई कामगार आहे. 99पासून त्या 2004पर्यंत सफाई कामगार म्हणून BMCमध्ये मी काम करतो आहे आणि आमचा इंडस्ट्रियल कोर्टामध्ये 2 वेळा निकाल लागला आणि त्याच्यानंतर BMC हायकोर्टामध्ये गेली आणि हायकोर्टामध्ये गेल्यानंतर तिथे आमचा निकाल लागला 8 नोव्हेंबरला. पण अजूनपर्यंत BMC त्या निकालाची दखल घेत नाही. म्हणून आज आम्ही सर्व कामगार 580चे Azad Maidan ह्या ठिकाणी उपोषण करण्यासाठी इथे जमलेलो आहोत आणि जोपर्यंत हा विषय सुटत नाही तोपर्यंत आम्ही सर्व कामगार मिळून उपोषणाला इथे बसणार आहोत. मग त्यासाठी किती दिवस लागले तरी चालेल, पण 580मध्ये जे कामगार होते त्या 99पासून 2004पर्यंत आज माझे कामगार बंधू ह्याच्यामध्ये एक 100 ते 150 कामगार आज वारलेले आहेत. त्यांच्याही वारसांना कुठला हक्क मिळालेला नाही आणि अजून जे कामगार वय झालेले आहेत त्यांच्यासाठी पण कुठला हक्क मिळालेला नाही. म्हणून जे कोर्टाने आदेश दिला त्याच्या आदेशाचं पालन होत नाही तोपर्यंत आम्ही आझाद मैदानामध्ये आमरण उपोषण करण्यासाठी सर्व कामगार आजपासून इथे बसलेलो आहोत.
मी विजय भिवसने आणि माझे सर्व सहकारी 580चे सफाई कामगार गेली 28 वर्ष म्हणजे 1997 96पासून आम्ही काम करतो आणि कोर्टाचा आदेश आहे, दोन्ही कोर्टाचा, लेबर कोर्टाचा आदेश आहे. 2 वेळेस लेबर कोर्टानं आदेश दिला का ह्या कामगारांना परमनंट करा, हे कामगार भरपूर जुने आहे आणि यांनाही परमनंट करून यांची देणी द्या असं बांद्र्याच्या लेबर कोर्टातून सांगण्यात आलं. पण मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त असलेलं लिगल डिपार्टमेंट हे कोर्टाच्या आदेशाचं पालन करत नाही आणि म्हणून मुंबई उच्च न्यायालयामध्ये BMCने धाव घेतली. तिथं पण BMCचे जे लिगल डिपार्टमेंट आहेत BMCने तिथं धाव घेतली, तिथंही सुद्धा त्यांची हार झाली आणि 580 कामगारांना परमनंट करा असा आदेश मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायाधीश माननीय मिलिंद जाधव साहेब यांनी ठासून सांगितलं का यांची देणीही द्या आणि त्यांना परमनंट करण्यात आलं पाहिजे 2 महिन्यात. परंतु आज 9 महिने झाले, 9 महिन्यात एकही काम न्यायालयाच्या आदेशाचं पालन करत नाही. कामगारांना BMCचे आयुक्त भेट देत नाही. सरासर BMCचे आयुक्त आदेशाचं पालन न करता अपमान करतात, म्हणून त्यांच्यावरतीही सुद्धा आयुक्त साहेबावरती कारवाई का होऊ नये म्हणून आमची मागणी आहे. आणि आम्हाला आजपासून आमची भेट दिली पाहिजे, आमच्या 580 कामगाराचं म्हणणं ऐकून घ्यावं BMCच्या कमिशनर साहेबांनी.
आम्हाला परमनंट करण्यात यावं. तसं न केल्यास आम्ही इथेच आझाद मैदानमध्ये बसू आणि इथेच ठिय्या आमचं आमरण उपोषण चालू असेल, अशी आमची विनंती आहे कमिशनर साहेबाला का आमचं म्हणणं ऐकून घ्यावं, ही विनंती आमच्या सफाई कामगाराची. नाहीतर लढेंगे आणि जितेंगे.
यासारख्या अन्य बातम्या बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.